राष्ट्रवादीमध्ये ajit pawar यांचं धक्कातंत्र बघायला मिळतंय. आदिती तटकरे, हसन मुश्रीफ, बाबासाहेब पाटील, दत्ता भरणे यांना फोन आलेले आहेत. मात्र राष्ट्रवादीच्या मेळाव्याला सुद्धा भुजबळ गैरहजर आहे. वळसे पाटील, chhagan bhujbal यांचा आपण जर बघितलं तर पत्ता कट असल्याचं बघायला मिळतंय. राष्ट्रवादीमध्ये ajit pawar यांचं हे धक्कातंत्र आहे का, हा सवाल उपस्थित झालेला आहे. अधिकची अपडेट आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडून घेऊयात. रुपाली, आपण बघतोय ajit pawar गटाकडून अनेक नवीन चेहऱ्यांना संधी दिली आहे, तर काही जे ज्येष्ठ चेहरे आहेत त्यांना मात्र डच्चू मिळतोय आणि आज भुजबळ कार्यक्रमाला सुद्धा उपस्थित नाहीये. काय नेमकं घडतंय राष्ट्रवादीमध्ये, सविस्तर.
राष्ट्रवादी पक्षाकडून खरं तर अनेक नेत्यांना मंत्रिपदाच्या शपथविधीसाठी खरं तर फोन गेलेला आहे. मात्र chhagan bhujbal हे जे पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांना अद्यापही खरं तर फोन गेलेला नाहीये. आणि आता आपण पाहतो की नागपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा खरं तर मेळावा सुरू झालेला आहे. chhagan bhujbal हे खरं तर नागपूरमध्ये मुक्कामी आहेत, मात्र तरी सुद्धा ते अजूनही खरं तर मेळाव्याला उपस्थित राहिलेले नाहीयेत आणि त्याच्यामुळे chhagan bhujbal यांना फोनही गेलेला नाहीये. chhagan bhujbal हे नाराज आहेत का, त्यांचा पत्ता कट झालाय का, अशा पद्धतीची चर्चा खरं तर आता सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे.
निश्चितच धन्यवाद रुपाली दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी. राष्ट्रवादीमध्ये एकंदरीतच अजितदादांचं धक्कातंत्र खरं तर बघायला मिळालेलं आहे आणि यामध्ये थेट chhagan bhujbal जे की ओबीसी नेते म्हणून त्यांची ओळख आहे, त्यांचाच पत्ता राष्ट्रवादीनं कट केलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.